एक एक काय बघितलं म्हणजे आम्ही जवळचे म्हणजे एक एक लोकांना बघितले, त्यांनी मटण आणले की धुवत नाहीत का, चव बिघडत्या म्हणून. रडत नाही, चुलीवर जेवण बनवायची हौस होती, डोळ्यात धूळ जाऊन रडू यायला लागले.
सोडा सोडा.
हा टाक.
हे मिक्सर मधून नाही काढली ग्रेव्ही.
हा, हे विदाउट मिक्सरचे, इथं साधं सिंपल आहे ना, घरात खायचं चटकं, इथं खायचं साधं सिंपल. कॅमेरा दाखवण्यापुरती नाही करायची, खरं खरं करायची. हा हा चुलीवर करणार मस्त, डोळं दाखव.
आमच्या फांदीवर मस्त चाललाय आमचं.
जरा वाया गेलं चालतंय मटण, पण चांगलं बनवून खायचं. मटण चिकन शिजलेलं आहे थोडं, आता राईस टाकायची टायमिंग आलेलं आहे, ग्रेव्ही मस्त झालेली आहे. So hello guys, welcome, good morning and कसं काय. आता आम्ही हे बघा व्हॅन रेडी झालाय, हे बघा. ओ हुजूर तेरा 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 खजूर तेरी आखे हिम्या रेशमा झाला छोटा. सो गाईज आता आम्ही चाललोय शेतामध्ये, आवरून रेडी. हे बघा सामान वगैरे आणलं इकडे साईडला सगळं. आता गाडी काढतो आणि जातो. मी आलोय शेतामध्ये, हे बघा. आणि आता घर ओपन केलं तर आल्या आल्या पहिला झाडून पुसून घेणार आणि हे कट्टा धुवून घेणार. कुत्रे वगैरे फिरतात ना इथे, एक आपली कुत्रे आहे ती येऊन बसलेली असते कायम, तिला बिस्किट वगैरे टाकून जाते ना, त्यामुळे ते बसते, त्यामुळे तिच्यासाठी स्पेशल कट्टा आहे. पावसाळ्यात वातावरण भारी झाले, पाऊस फक्त येत होता, आम्हाला वाटलं आता पाऊस येते काय, पण पाऊस नाही आला. सो चला आता सिया, ते अजून तिथेच ठेवलंय सगळं सामान.
बोट वगैरे घालू नको, इथनं तुटलंय. हा, नाहीतर मी असं झाडायला हे
होय होय, ते बोट बीट होते तर असं कधीच धराय नाही सिया. ए सिया,
विहानला पण सांगा.
हो असं कधी उभा राही नाही काय. तर आता अनन्या आतलं पुसून वगैरे घ्यायला लागले झाडून, तोपर्यंत म्हणलं बाहेर थांबण्यापेक्षा आता कट्टा धुणार आहे मी हे, तर तिचं झाल्यानंतर कडी लावून मग कट्टा धुवायचा स्वच्छ. तोपर्यंत म्हटलं जरा शेतात फिरूया. शिवरी झाडाची, शिवरीची झाडं किती आल्यात बघा, शिवरीची बी उडून पडून लय आल्यात, पण काय रे एकदा ते ट्रॅक्टर फिरवलं की सगळं जाते. पहिला काढून द्यायचं खायला शेळ्यावाल्यांना. आणि हे करा, हे बघा हामा, हे काय म्हणतात त्याला, हामा हामा मक्का पण आला ह्यात. मक्का मक्का आहे का बाजरी आहे काय माहिती. किल्ले आत अडकून येतं काय होय ते किल्ले. काय कर माहिती आहे काय, पहिला पुसून घे बा, आणि आणि मग आपण चालतंय.
पुसूनच घेणार आहे आधी, मग सगळं बकेट काढते बाहेर, धुवूया स्वच्छ, भरूया हे सगळं.
आणि मामा स्विमिंग पूल पण भरूया.
हो नंतर घ्या, मम्मी ते नाही आल्यावरती आपण दोघं. तिचं आवरलं की आम्हाला आवाज आहे का अनन्या.
सावध हो जरा.
औच.
अनन्या एक खाली बघून या सिया, गवत लय वाढले. तर गाईज बघा किती माहोल भारी झालाय शेतात. फुलाचं झाड बघा किती भारी आले, लाल फुलाचं झाड. आणि तुळशी किती मोठ्या झाल्या. भारी वाटते शेतात आले की जरा रिलॅक्स वाटते. सारखं काम, घर, शहर, त्यापेक्षा शेतातलं वातावरण एक भारी, एक नंबर. ती भरल्यात बघा शिवरी, आहे का एवढे मोठे झाल्यात. सिया उभार बघ तुझ्या हाईटच्या केवढ्या बघा शिवरी. बापरे शिवरी बघा किती मोठे झाले. अजून तिकडे मोठे आहेत. हे छोट्या पैसे गेले सर लगेच विचार घ्या. छोट्या शिवरी पैसे जाऊन भरल्या. खाली बघा सिया, हे इकडे तिकडे जाऊ नको. हे झाड तुळस बघा किती भारी आले. बापरे मजा आहे बाबा शियाची. लास्ट टाइमला आलो होतो तेव्हा चिखल होता, आता वाळले, फक्त पाऊस यावा नाही. म्हणजे आम्हाला ह्या गाव ह्याच्यात मातीत यायला मिळालं नाही लास्ट टाइमला, आता मिळालं.
आम्हाला खेळायला मिळालं नाही फक्त स्विमिंग.
येस इकडे काय बघूया आपण. भाजी बिजी सगळे गेली गवताना. गवत एवढी वाढत्यात. हे बघा हत्ती घास किती वाढलाय. हत्ती घास असं वाटतं ऊसा एवढा झालाय. ऊस आहे काय हे? नाही नाही हत्ती घास आहे. हा हत्ती घासच आहे.
ठीक आहे.
एलिफंट
घास.
घासला इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
ग्रास.
ग्रास म्हणतात.
ग्रास.
एलिफंट ग्रास. बघा सियाला इंग्लिश येते सगळं. तेव्हा चिक्कू पण लागलेले आहेत. चिक्कूचा ज्यूस करून प्यायला जातो या चिक्कूचा, एवढ्या बारक्या.
मला आवडत नाही चिक्कू.
तुला नाही आवडत?
तुला आवडतं?
हो आवडते.
किती आता मी.
ज्यूस आवडते मला, असं खायला नाही आवडत.
हा, मला पण ज्यूसच आवडते, असं खायला नाही चांगलं लागत.
हा त्या साईडला आंब्याचं झाड ते.
असं खायला.
यश खाली बघा, माझा हा माझ्या संकटच आहे. केस कशी उडा लागले. केसिंग कट, केस कटिंग करायला वेळच नाही मिळाला. मी म्हटलं थोडं वाढूया, त्यामुळे कट केलं नाहीत. लय वाढल्यात पण एवढे कधी वाढवलं नव्हते मी, फर्स्ट टाइम वाढल्यात. मागं पण बघा. आता पावसाळ्यात जरा पाण्याचा काही त्रास नसते, पाणी द्यायचं. या उन्हाळ्यात लय आम्हाला भरून भरून ही भुसा वगैरे टाकला होता, पाणी वाळावं नाही लगेच जमिनीतलं म्हणून पाईप आणून लावलेला. आता पायपा काढून हे करायचं. हत्ती घास तर मला वाटतं बी येऊन उडून पडते का काय गाईस. म्हणजे बाबा हत्ती घास किती आला, आम्ही काही ह्यो लावला नव्हता, कडाचा लावला होता. ह्याचं बिया येऊन पडलं का काय काय नाही. ह्याच्या बिया कुठं असतात मला तर दिसल्या नाहीत अजूनपर्यंत हत्ती घासच्या. सगळीकडे हत्ती घासच झाले. आणि शिवरी, शिवरीची बिया तर आहेत उडून जातात त्या, पण हत्ती घासचं कसं काय विषय? बापरे बाप. तर येस या माग इथं ना, इथे एक नारळाचं झाड आहे, ते गवताच्या ह्याच्यात सगळं लपून गेले. चल
हम्म,
यो तिचं सुरू आहे काम, इथून दिसते की म्हणून तिचं हा फरशी पुसाय सुरू आहे. तेवढं फरशी पुसून झालं क्लीन म्हणजे काय टेन्शन नाही. झालं. कसं कसं करते, चल जाऊया तिच्याकडेच आता. एक फेरी मारली मागे येऊन, अंदाज झाड वाकले.
आता पुढे जाऊया की पुढे एक मारून येऊया आणि मग जाऊया, पुढे मारून येऊया.
चल गवत एवढे वाढले आहेत की काय खाली बघून चालल्याशिवाय पर्याय नाही. ह्याला करायचं होतं पण पाऊस आला, त्यामुळे ते काय म्हणतात ना पावसाळ्याच्या आधी करतात, ते करायचं राहिलं. सो आता मी सांगतो पप्पाला आज उद्या की करून टाका, आम्ही असतानाच येऊ दे, ट्रॅक्टर आला तर आला, करून मोकळं. आता सगळेच आलेले आहेत आणि आता आम्ही आल्याला जेवायला बसलोय, कारण की घरून जेवलो नव्हतो, सगळं घेऊन आलो.
नाही नाही, चार तास झाले. हा, नाश्ता केला, नाश्ता करूस तर दोन वाजल्या.
हे बघा कढी भात, आज काय वरण भात,
वरण भात, शेंगदाणे चटणी, चपाती, दही आहे.
अजून लय काय काय आणले खायला, भजी खाल्लं, भरून भरून खायला बघा.
तुम्ही आता भजी खाल्लं सगळ्यांनी.
सो आता जेवण झालं माझं पण. बॅडमिंटन आणले बघा अतुलने येताना, खेळायला इथे शेतात. इथं पप्पा सुराय जळण तोडायचं आणि इथे यांचं सुराय खेळायचं बघा.
या जेवायला.
आणि इकडे पप्पा सुराय जळण तोडायचं. आराम सुरू आहे मम्मीचा, जेवण झालं. आता इथे जेवणाची तयारी लागणार आहे. इथं अनन्या सुरू आहे भांडी घासायची. आता इथं आम्ही जेवणाला तयार लागणार आहे. यांचं सुरू आहे खेळायचं इथं. पप्पा इथं जळणाची जुळणी गेल्या संध्याकाळची. आता इथं पेटवणार आहे चूल आणि चुलीवरचं आज स्पेशल चिकन बनणार आहे ना, स्पेशल चिकन चुलीवरचं. हा विथ आणि काय बनणार आहे, बिर्याणी. तर गाईज इथं बघा चिकन बिर्याणीची तयारी सुरू आहे. आता चिकन धुवाय सुरू आहे स्वच्छ एकदम. हे बघा अजून ते चार पाच पाण्यात धुणार आहे, त्याशिवाय आम्ही चिकन बनवत नाही. कुठलंही चिकन आणू या मटन आणू, आम्ही सात ते आठ पाण्यात धुतोय एकदम स्वच्छ आणि मगच तयार बनवतोय. असं आहे, आहे की नाही. केस असतात ते लाकडे असतात, लाकडावर तोडलेलं असते, त्याचे काटा अडकले असतात आणि रक्त असते. एवढं पण हावरं बनायचं नाही की हे वाया जाईल म्हणून. जरा वाया गेलं चालते मटण, पण चांगलं बनवून खायचं. दहा मिनिटं झाले मटण आपलं धुवायचं सुरू आहे चिकन.
दहा मिनिटं झालं मटण धुतोय.
हा
मटणात कचरा लय असतो म्हणून ती इच्छा
तर एवढं दहा मिनिटं आम्ही चकाचक धुते बघा गाईज. असं आता हे शेवट आहे काय, हे शेवट आहे ना?
हा, ही शेवट आहे आता. हे आता पे- आणि एकदा पेज पाण्याने धुतलं दोनदा.
अच्छा दोनदा धुतलं काय, ते शेवट धुतलं बघा.
हम्म. पाणी आहे ना.
आणि गाईज कसं आहे, एक एक जण काय म्हणतात, एक एक जण म्हणतात की मटण धुवायचं नाही, टेस्टच खराब होते, म्हणजे टेस्ट येत नाही ना मटण नाही धुतलं. आणि तसंच ते रक्ताचं तसंच करतात. आम्ही बघितलं पण काही काही माणसं ज्यांनी घरात जास्त धुवत नाहीत मटण आणि ते रक्त बिक्त तसंच ठेवतात, म्हणजे चव जात्या म्हणतात.
जास्त नाही, चव जे लागत नाही म्हणून मग आणलं
हा
ते पिशवी लगेच पातेल्यात वाटते, ते हळद मीठ लावतात, तडका देतात.
हम्म असं करतात. मग हे चुकीचं आहे खरं म्हटलं तर.
मग त्यात केस असतात, लाकडा चुरा असतो.
स्वतः त्यांनी स्वतः त्यांनी रोगराई घ्यायला लागल्यात.
हा.
म्हणजे आपलं पोट म्हणजे काय कचरा नाही आहे, तिथं काहीही टाकायचं.
नाहीये.
आपल्याला बुद्धी दिल्या देवाने, का बुद्धी दिल्या की आपण धुवून बिन सगळं स्वच्छ करून खायसाठी एवढी बुद्धी दिल्या माणसाला.
हम्म.
बाकी प्राण्यांना काय बुद्धी नाही तशी, त्यांना सोचायची ताकद नाही त्यांना, त्यामुळे त्यांनी खात्यात तसं.
हम्म.
त्यांना तशी त्यांची पॉवर पण तशी दिली आत, इम्युनिटी पण त्यांची तशी आहे.
फॅन ठेव.
त्यांनी काय जर खाल्लं तर त्यांना पचते वगैरे. तर बाहेरनं मटण आलं तर चिकन आलं तुम्ही स्वच्छ धुवूनच करत जावा. उगाच रोगराई आपल्यामुळे आपल्या घरातल्यांना पण लागलं नाही पाहिजे, काय चांगलं नसते.
जास्त पोटाचे विकार होतात, पोटाचे विकार.
हा, पोटाचे विकार होते, त्यामुळे हे चांगलं नाही, काळजी घेत जावा. ज्यांनी नाही करत त्यांच्यासाठी, ज्यांनी करतात स्वच्छ त्यांचा चांगलंच आहे, टेन्शनच नाही त्यांना.
हा, त्यांना काय वेगळं सांगायला लागत नाही.
हा, ते त्यांना नाही. म्हणजे आम्ही तर सात ते आठ पाण्यात धुवून घेतो. पहिला त्याचं रक्त थोडं कचरा विचरा एक्स्ट्रा असल्याला ते पीस जाऊ देवा, कुत्री खातील ना मांजरं खातील, पण धुवून स्वच्छ एकदम क्लीन आणि मग बनवायची एकदम हायजेनिक बिर्याणी.
हम्म. <laughs>
सो आता तयारी लागला इकडं बिर्याणी बनवायची मग, आणि चूल पेटवतो.
हम्म. आता चुली सुद्धा आम्ही साफसफाई करतो आणि मग तुम्हाला आणि दाखवतो. मग चहा करायचा आणि मग हा, आता आज ऊन आहे तर आज चुलीवर करायचं.
हम्म चूल लय दिवस झालं उघड नाही, त्यामुळे हे झाले ना. हा, असं स्वच्छता असते आपली. चिकन मटन एवढं आपण असं धुवून घेतोय. एक एक काय बघितलं म्हणजे आम्ही जवळचे म्हणजे एक एक लोकांना बघितलंय, त्यांनी मटन आणले की धुवत नाहीत, का चव बिघडत्या वगैरे. चिकन मटन धुतल्याशिवाय घ्याय नाही, रक्त आहे ते पण रक्त आपल्याला चालतंय का दुसऱ्याचं रक्त?
तीन पाहिजे.
किती रोगराई येतात, त्यामुळे प्राण्यांचं तर चालेल का तुम्ही साहजिक आहे. मग एक एक जी करतात त्यांचं माइंड काय आहे, आपल्याला देवान बुद्धी कशासाठी दिल्या, धुवून स्वच्छ करायसाठी. आणि एक एक काय करतात, धुवत नाहीत, काय तसंच करतात. बघितले आम्ही, हा स्वतः बघितले, त्यामुळे बोलावले. मग असं ज्यांनी करत असेल त्याने करत जाऊ नका, ज्यांनी स्वच्छ धुतात त्यांचा काही विषय नाही, त्याने असं धुवत जावं स्वच्छ आणि मगच खावत जा. फक्त मटणच नाही तर भाजीपाला हे सगळं, कारण की औषध मारल्याशिवाय भाजीपाला उगतच नाही. आता आपले शेत आहे, आपल्याला माहीत झाले की भाजीपाल्यावर औषध मारल्याशिवाय उगत नाही तर कीड खाऊन टाकतात. त्यासाठी भाजीपाला पण धुवून घेऊनच खा करत जावा. आणि बाहेर कुठं कुठं पडलेला असेल भाजीपाला, बाजार मंडे ते कसं काय काय माश्या बिश्या ते घरी यूजपर्यंत किती त्याच्यावर हे असं झालेलं असेल, त्यामुळं तुम्ही स्वच्छ धुवूनच बनवत जावा आणि स्वतःची काळजी घ्या आणि फॅमिलीची पण काळजी घ्या.
जम्स आलेले असतात.
कांदा चिरला आणि त्याच्यानंतर धुतला पण, कांदा पण आम्ही धुतोय, अजून एकदा धुणार प्यायच्या पाण्यात.
अजून एकदा धुवायचं आणि
इथं आता चिकन बिर्याणीसाठी मॅरिनेशन चालू आहे. चिकन आधी स्वच्छ धुवून घेतलं, त्यात निंबू पिळला आणि आता हळद टाकली. यात आता मीठ ऍड करायचं. एक चम्मच मीठ टाकलं, एक चम्मच हळद आणि त्यात टाकायची एक ते दीड चम्मच चटणी.
आणि हे किती दिवस ठेवायचं?
किती दिवस नाही, अर्धा तास, अर्धा ते एक तास, म्हणजे आपलं राईस वगैरे ते सगळं होईपर्यंत.
हा, हे अर्धा तास ठेवायचं. हम्म होईपर्यंत हे असं भिजवून ठेवायचं, मग ते चांगलं मॅरेज होते त्या दोघांचं, मटणाचं, मिठाचं, हळदीचं, आणि मग बनणार चिकन दम बिर्याणी.
सगळं मिश्रण करून इथं हलवून आता हे झाकून ठेवायचे एक तासासाठी, एक ते अर्धा तास भिजून राहते. त्यावर तर इकडची बाकीची जुळणा होत्या. सो चला आता आज आम्ही चुलीवरचं गावरान मटन बिर्याणी करणार आहे, चिकन बिर्याणी. लय दिवस झाला आम्ही शेतात चिकन बिर्याणी करायला करा घर बांधल्यापासून आज पहिल्यांदा बनणार आहे. त्याच्या आधी बनले कधी? पहिल्यांदा की नाही? त्याच्या आधी बनलं नाही आणि आमची इच्छा राहिलीच, त्यामुळं आता फायनली तो दिवस आला शेतात बनवायचा. इकडं सुरू आहे, चूल स्वच्छ केली. लय दिवस झालं चूल पेटवली नव्हती पावसामुळं, चूल पेटवली आणि आता सुरू आहे तिथं जाळ लावून.
स्वच्छ केलं.
मटण तर धुवून झालं, चिकन तर धुवून झालं, आता इथं पनीर. मम्मी, दीदी आणि सिया विहानसाठी व्हेज आहे ना ह्यानी, ते ह्यांना पनीर बिर्याणी बनवणार आहे. सो पनीर कट करून आता अनन्या वॉश करायला, मम्मी पण पाणी द्यायला लागल्या टाकून, तिला हेल्प करायला. इकडे पप्पा त्यांचं शेतातलं काम करून आले चहा प्यायसाठी, तिकडे चहा पण ठेवलाय दीदीनं. सो आता दीदी चहा बनवल्या गरमागरम चांगला अद्रकचा प्यायपुरता. आणि इकडे तयार आहे. आज आम्ही शूट थांबवले, आज ब्लॉग आणि मस्तपैकी जेवण आहे. सो आज कंटिन्यू तुम्हाला ब्लॉगमध्ये सगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहे. वातावरण पण भारी झाले, एक नंबर.
कपडे अडकू दे तिथे, आतून दे रे तिला. पॅन्ट आणि टी शर्ट अडकवलं.
विहान या. हो ती वा ते आम्रखंडकडे चालले गाईस सारखं.
सारखं त्याला इथे ठेवलं इथे तुझ्या घेऊन बस तुझं.
वातावरण किती भारी झाले. इथे चहा बनायला लागलाय गरमागरम चहा, चुलीवरचा चहा. काय बोलताय चुलीवरचे चहा प्यायले या.
चहा प्यायला या.
होत चालल्यावर कसं करायचं?
गाणे ऐकत मस्तपैकी ह्या वातावरणात चहा प्याय सुरू आहे. सगळेजण या चहा प्यायला.
आप दो ना, आप दो ना.
वाव.
तर स्टार्टिंग पनीर बिर्याणी पासून होणार आहे. त्यासाठी इथे बघा पनीर जे आहे ते कट करून ठेवलेत स्वच्छ धुवून. यात आता थोडंसं अर्धा पातेलं पाणी गरम करायला ठेवले. हे पाणी आता यात शिफ्ट करणार.
पनीर बिर्याणी पण चुलीवरची आणि चिकन बिर्याणी पण चुलीवरची होणार आहे. सो त्यासाठी तयारी सुरू आहे. आता इथं बनवायचं सुरू आहे. आता पाणी उकळून घेतलं सांगितलं ना. आता पुढे काय काय होते प्रोसेस दिसेल तुम्हाला.
आता इथं पनीर फ्राय करायला ठेवलंय.
फ्राय झालेला आहे बघा, आता काढले. आता याची ग्रेव्ही होणार आहे इथं पनीरची है ना, मग तर राईस मध्ये यूज होणार आहे डायरेक्ट. कांदा टाकलाय तर ग्रेव्ही बनणार आहे. पहिला ग्रेव्ही तयार करणार आहे कांद्याची पनीरसाठी ग्रेव्ही. अरे देवा, मग गेला दोन डोळ्यात.
दोघांची ग्रेव्ही
हा, दोघांची ग्रेव्ही एकत्रच होणार आहे. पनीर ग्रेव्ही
पण जेव्हा पनीर ग्रेव्ही मध्ये हे करू ना तेव्हा पनीर मसाला त्यात वेगळा जाणार.
वेगळा जाणार, मग नंतर चिकनचं वेगळा होणार है ना. मसाला गाईज ग्रेव्हीसाठी तयार ठेवलाय. आता हे सगळे ह्याच्या आत टाकणार आहे. आता मसाला टाकलाय ग्रेव्हीचा. हा हा चुलीवर करणार.
आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं.
ग्रेव्ही तयार व्हायला लागले बघा इथं. हा डोळ्यात दूर गेलाय पण. येले
हे गेलं टमाटर.
तर गाईज आता कांदा गेला, मसाला गेला, आता टमाटर. आता एक ग्रेव्ही कशी बनते बघा. जाळ तर कंटिन्यू चुलीवर चालू आहे. इकडं अंधार.
आणि विदाऊट मिक्सरची ग्रेव्ही आहे, हे मिक्सर मधून नाही काढली ग्रेव्ही.
हा हा हे विदाउट मिक्सरचे. इथं साधं सिंपल आहे ना, घरात खायचं चटकं, इथं खायचं साधं सिंपल.
हा
पण सगळ्यात मजा हे आहे. आणि इकडे बघा अंधार झालाय. इथं सुरू आहे, पप्पा वाट बघायला कधी होणार बिर्याणी, कधी होणार. नाही ना, चहा पिले आता आम्ही, असं आम्ही बसले. अजून तर लय काय टायमिंग झालं नाही, सहा सात वाजले फक्त. रडत नाही, चुलीवर जेवण बनवायची हौस होती, डोळ्यात दूर जाऊन रडू यायला लागले. पण मजा आहे खतरनाक. हो हो एक नंबर. किती पण डोळ्यात पाणी होते, चुलीवर तर जेवणार आम्ही. तुम्हाला तुम्हाला ग्रेव्ही दाखवतो कशी झाल्या.
तर फायनली आता ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली. आता ही ग्रेव्ही काढून त्याच्यावर बॉईल करायला ठेवायचं आहे राईस.
मोनिती बिर्या म्हणजे चिकन बिर्याणी करते का पनीर? हे
हे दोन्ही पण आधी व्हेज करणार, पनीर बिर्याणी करणार आधी.
पहिला पनीर, मग नंतर चिकन.
हम्म नंतर
नीट धर. तर कढईची ग्रेव्ही काढलेली आहे गाईस.
बॉईल पाण्यात लिंबू टाकलंय. आता हे सगळे खडे मसाले जे आहेत ना ते टाकायचे.
हे राईस साठी गाईस,
हा राईस साठी
इथं राईस ठेवलाय. आता हे या पाण्यामध्ये, तर आता हे लिंबू पिळलंय आणि जरा टेस्ट यायसाठी अजून एक लिंबू. तर आता गाईज जाणार आहे ह्याच्यामध्ये राईस. तर गाईज आता हे बिर्याणी राईस चाललेला आहे आज ह्याच्यामध्ये. जरा मी हेल्प करायला लागलोय. कॅमेरा दाखवण्यापुरती नाही करायची, खरं खरं करायची थोडी, कारण की खायची आता आम्ही सगळीजण आलोय ना, तर पार्टी सुरू आहे आमची.
कोथिंबीर
चला चला ठेवा ठेवा तिकडं ठेवा.
हा.
खोलून
तर इथं मटन,
या जेवायला. बिर्याणी झाली आहे आपलं व्हेज बिर्याणी तयार आहे.
इथं व्हेज बिर्याणी झाली बघा. ही मजा असली है ना,
असली मजा सबके साथ आता.
असली मजा तो सबके साथ आता है. चिकन शिजलेलं आहे थोडं, आता राईस टाकायची टायमिंग आलेलं आहे. ग्रेव्ही मस्त झालेली आहे, हे बघा झणझणीत ग्रेव्ही झालेली आहे.
टाक पटकन. हा
सोडा सोडा.
हा टाक दुसरं घे.
टाक मग हलवायचं. हा ती बघून तसंच आहे इकडं काढत नसतं ह्यात काढायचं पाच सहा जण आहे ते तेवढं लागत नाही का?
हा हा जाणार हो.
हा टाक ते.
वास आदळू नको खालचं थोडा काय असलं लागेल.
झाला का भात?
धर की, हे ना काढ ना उलटाना.
अजून आहे ना भात? का झाला?
त्या लाकडाच्या उलटाना सारखं तू पळीला न धरता.
त्यात भात आहे का अजून पांढरा?
नाही झाला.
हा, मग ते विचारलं.
आणि त्या काटावर पाल झाड धरा, काटावर झाड कटोरा, पातेल्याच्या काटावर झाड तुला सांगते. आणि ते कटोरा तसाच ठेव.
हा ठेवा असं, हा असं ठेव. तर गाईज फायनली बिर्याणीमध्ये राईस गेलेला आहे आणि आता परफेक्ट झाले. थोडासा तुम्हाला नंतर सांगतो टेस्ट कशी झाली.
इथं बस.
सो आता भात जरासं वापरायला ठेवणार आहे.
इथं कसं भरती बघ बाबा, कसं भरायचं का बघ.
मग चिकन तर शिजलंय चांगला. सो चला तुम्हाला दाखवतो आता झाल्यावर. फायनली झालेला आहे बिर्याणी मस्तपैकी आणि एकदम चांगली टेस्टी झाली आहे. सो मी बघा कटरातच घेतले, त्यामुळे वर लाईट असल्यामुळे किडा आहेत ना, मग झाकायसाठी प्लेट जास्त यूज केल्या. मी म्हणलं असं शेतात मस्त वाटते. सो आता
कशात बी खाल्लं चालतं, तव्यात कढईत बी खाल्लं तर चांगलं वाटतं.
पोटात गेली की मजा आहे. सो इकडे मागे अतुल आणि पप्पा बसले जेवायला, हे बघा बिर्याणी खायला. सो चला एक नंबर झाल्या बिर्याणी, तर खातो आम्ही आता.